नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण सहमूळ संख्या आणि जोडमूळ संख्या याविषयी माहिती पाहणार आहोत. प्रथम सहमूळ संख्या कशाला म्हणतात पाहूया. सहमूळ संख्या त्यालाच इंग्रजीमध्ये नाव आहे कोप्राईम नंबर किंवा रिलेटिव्ह प्राईम नंबर. मराठीमध्ये दुसरं नाव आहे परस्पर मूळ संख्या किंवा सापेक्ष मूळ संख्या. आता व्याख्या पाहण्याच्या अगोदर आपण हे पाहूया की मागील व्हिडिओमध्ये आपण ज्या सम विषम संख्या पाहिलेल्या आहेत, सम म्हणजे दोनने भाग जाणाऱ्या, विषम दोनने भागल्यास बाकी एक उरते, मूळ संख्या की ज्यांचे विभाजक एक आणि तीच संख्या असते म्हणजे फक्त दोनच विभाजक असतात, दोनपेक्षा जास्त विभाजक असणारे संयुक्त, त्रिकोणी आकार मांडणीत दाखवता येणाऱ्या त्रिकोणी संख्या आणि चौरसाकार मांडणीत दाखवता येणाऱ्या चौरस संख्या, त्याला वर्गसंख्या असेही म्हणतात. म्हणजे दोनचा वर्ग चार म्हणून चार चौरस संख्या, तीनचा वर्ग नऊ, नऊ चौरस संख्या, म्हणजे नऊ वस्तू जर घेतल्या आपण तीन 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 अशा पद्धतीनं चौरस आकार याच्यामध्ये मांडता येतात. या ज्या सहा प्रकारच्या संख्या आहेत तर इथं आपल्याला एखादी संख्या दिली जाते, मग ती सम विषम मूळ संयुक्त त्रिकोणी चौरस यामध्ये ती विभागणी करता येते किंवा विचारलं जातं. परंतु आपण आता जी सहमूळ संख्या किंवा पुढं जोडमूळ संख्या पाहणार आहोत तर या ठिकाणी एक संख्या न घेता इथं संख्यांची जोडी अपेक्षित आहे. म्हणजे आता आपल्याला सहमूळ आणि जोडमूळ म्हणजे एखादी संख्या दिली आणि ती सहमूळ का जोडमूळ असं न विचारता इथं संख्यांची जोडी दिली जाते. अगोदर व्याख्या पाहूया. सहमूळ संख्या म्हणजे ज्या दोन संख्यांमध्ये एक हा एकच सामायिक विभाजक असतो. पहा, विभाजक आपण पाहिलेले आहेत. आता मी दोन संख्या घेतो, चौदा आणि पंधरा. पहा, चौदाचे विभाजक गुणाकार पद्धतीने कसे काढायचे हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. मी डायरेक्ट काढतो, एक दोन सात आणि चौदा हे झाले चौदाचे अवयव. पंधराचे एक तीन पाच आणि पंधरा. पहा, चौदाचे विभाजक पंधराचे विभाजक आपण काढलेले आहेत. आता इथं सहमूळ संख्यामध्ये महत्त्वाचं काय आहे, ह्या दोन विभाजकापैकी सामायिक कॉमन फॅक्टर, सामायिक विभाजक म्हणजे दोन्हीमध्ये समान असणारा. दोन्हीमध्ये समान असणारा म्हणजेच काय की त्या अशी संख्या की त्या संख्येनं या चौदाला आणि पंधराला भाग जायला पाहिजे. मग कुठली संख्या आहे या ठिकाणी, तर इथं आपल्याला एक ही संख्या दिसते, दोन्हीकडं पण एक आहे.
पहा, एक हा प्रत्येक संख्येचा विभाजक असतो, त्यामुळं सामायिक एक तर प्रत्येकामध्ये येणारच. आता एक सोडून आपण काय करायचं, तर इथं कुठल्याही एका अवयवाकडे पाहायचं. तीन वर आहे का? तीन नाही. पाच आहे का? नाही. पंधरा आहे का? नाही. याचा अर्थ चौदा आणि पंधरामध्ये फक्त एक हा एकच सामायिक विभाजक आहे. म्हणून ही जी जोडी आहे चौदा आणि पंधराची, यांना म्हणायचं सहमूळ संख्यांची जोडी किंवा यांना म्हणतात सहमूळ संख्या. का म्हणायचं बघा, मूळ असाव्या असं बंधन नाही. इथं चौदा पण संयुक्त संख्या आहे, पंधरा पण संयुक्त संख्या आहे. म्हणजे ह्या मूळ मूळ शब्द इथं आला म्हणजे मूळ संख्या असाव्या असं काही नाही. आपल्याला फक्त सामायिक विभाजक एक, मग त्या संख्या कोणत्याही असू द्या, एक हा एकच सामायिक विभाजक असतो. एक हा एकच, एक हा एकच, एकच म्हणजे दुसरा विभाजक तिथं सामायिक चालत नाही. याचाच अर्थ आपल्याला अशा संख्या घ्यायच्या आहेत की त्या दुसऱ्या कोणाच्याही पाड्यामध्ये नसतात. आता वीस आणि तीस पाहूया. पहा, आपण आता अवयव अवयव काढल्यानंतर आपल्याला कळेल, तरी पण बघा एक हा तर सामायिक विभाजक येणार आहे याचा. आणखी आपल्याला वीस आणि तीस दोन न दोघांना पण भाग जातो. त्यानंतर पहा पाच नही भाग जातो दोघांना, परत दहा नही भाग जातो. म्हणजे आपल्याला अवयव काढल्यानंतर एवढे अवयव सामायिक निघणार आहेत. म्हणजे ह्याचे एक दोन तीन चार, चार सामायिक विभाजक आले, म्हणजे या सहमूळ संख्या नाही. म्हणजे आपल्याला अवयवच काढावा असं नाही. वीस आणि तीस इथं शून्य इथं शून्य, म्हणजे दोघाला दहा भाग जातो. याचा अर्थ ह्या संख्या सहमूळ संख्या नाही. मग आता ह्याचं थोडंसं क्लुप्त्या किंवा नियम लक्षात ठेवूया की क्रमवार ज्या संख्या असतात, क्रमवार कॉन्झिक्युटिव्ह नंबर्स, क्रमवार, ह्या क्रमवार संख्या सहमूळ संख्या असतात. म्हणजे उदाहरणार्थ सतरा आणि अठरा. आता सतरा आणि अठरा ह्या दोन्ही संख्या एका पाड्यात असतील का कुठल्या? नाही, फक्त एकच्याच, म्हणजे ह्या दोघाला एकनंच भाग जातो. मग कोणत्याही दोन क्रमवार संख्या घ्या, म्हणजे एक लाख तीन हजार दोनशे पंधरा आणि एक लाख तीन हजार दोनशे सोळा, ह्या पण संख्या सहमूळ असतात. त्यानंतर दुसरं, कोणत्याही दोन मूळ संख्या, आता पहा, सत्त्याण्णव एक मूळ आहे आणि तेरा पण मूळ संख्या. हां, आता ह्यांना मूळ संख्या का म्हटलं आहे अगोदर, तर ह्या सत्त्याण्णवचे दोनच अवयव येतात, एक आणि सत्त्याण्णव, आणि तेराचे पण किती येतात, एक आणि तेरा. म्हणजे असतानाच यांचे दोन अवयव आहेत, एक आणि तीच संख्या. मग सामायिक कुठला येणार आहे, फक्त एक येणार आहे. म्हणजे कोणत्याही दोन मूळ संख्या घेतल्या तर त्या सहमूळ संख्या असतात. त्यानंतर एक मूळ संख्या आणि पटीत नसणारी दुसरी संयुक्त संख्या, पटीत नसणारी. पहा, म्हणजे उदाहरणार्थ अकरा ही मूळ संख्या आहे आणि अकराच्या पाड्यात किंवा अकरानं भाग जाणार नाही अशी कोणतीही संयुक्त संख्या पुढे घेतली तर ही जी जोडी आहे, म्हणजे दोन संख्यांमध्ये जर एक संख्या आपल्याला मूळ दिसली तर आपण अवयव न पाडता काय करायचं, ह्या मूळ संख्येनंच त्याला भाग जातोय का बघायचं. तर अकराने वीसला भाग जातोय का, नाही जात, नाही जात, याचा अर्थ ह्या सहमूळ संख्या आहे. पहा, जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्यालाच ट्विन प्राईम नंबर असं देखील म्हणतात किंवा मराठीमध्ये जुळ्या मूळ संख्या असं म्हणतात. आता इथं मात्र पहा मूळ संख्या म्हटलेलं आहे, जोडमूळ. इथं पण दोन संख्या विचारात घ्यायच्या आहेत, परंतु त्या दोन्ही मूळ पाहिजे. पहा, सहमूळ आणि जोडमूळमधला फरक काय आहे, सहमूळला सामायिक विभाजक एक पाहिजे, त्या संख्या मूळ असू द्या किंवा संयुक्त असू द्या. जोडमूळमध्ये मात्र दोन्ही संख्या मूळ पाहिजे. याची व्याख्या पाहूया. दोनचा फरक असणाऱ्या मूळ संख्या, दोनचा फरक असणाऱ्या मूळ संख्या म्हणजे इथं मूळच संख्या पाहिजे. आता आपण एक ते शंभरपर्यंतच्या मूळ संख्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. त्याच्यातून आपल्या असं लक्षात येईल की दोनचा फरक असणार आहे. आता तीन आणि पाच ही जी जोडी आहे बघा, दोनचा फरक आहे म्हणजे पाचातून तीन गेलं दोन येते. त्यानंतर दुसरी जोडी आहे पाच सात. त्यानंतर पहा, हां सात आणि अकरा येईल का, तर येणार नाही. अकरातून सात गेल्यावर चार राहतं, आपल्याला दोनचा फरक पाहिजे, अकरा तेरा. त्यानंतर पुढं आहे सतरा एकोणीस.
हा एकोणतीस एकतीस, त्यानंतर एक्केचाळीस त्रेचाळीस, हा त्रेचाळीस नंतर मूळ संख्या सत्तेचाळीस, पण त्याच्या पुढं आहे त्रेपन्न, परत आहे एकोणसाठ, परत आहे एकसष्ट. तर एकोणसाठ आणि एकसष्ट, हा पुढं सदुसष्ट नाही, एकाहत्तर त्र्याहत्तर, त्यानंतर एकोणऐंशी नाही, त्र्याऐंशी नाही, एकोणनव्वद नाही, सत्त्याण्णव नाही. पहा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे एक ते शंभरपर्यंत जोडमूळ संख्यांच्या आठ जोड्या मिळतात आपल्याला. पहा जोड जोडीनं पाहिजे म्हणजे दोनचा फरक पाहिजे आणि त्या मूळ पाहिजे. म्हणजे शॉर्टमध्ये लक्षात ठेवायचं असेल तर जोड पाहिजे म्हणजे दोनचा फरक पाहिजे आणि मूळ पाहिजे, एवढंच लक्षात ठेवा. तीन कसे आहे मूळ आहे, पाच कसे आहे मूळ आहे, फरक किती आहे दोनचा, म्हणून ह्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. मग आपल्याला आणखी एखाद्या मोठ्या जोडमूळ संख्या आहे का नाहीत हे विचारलं तर पहिल्यांदा काय करावं लागेल, त्यांच्यातला फरक दोनचा आहे का हे पाहावं लागेल. आणि फरक दोनचा असेल तर त्या दोन्ही संख्या मूळ आहेत का हे पाहावं लागेल. म्हणजे दोनचा फरक आहे का पाहायचं आणि मूळ संख्या आहेत का हे पाहायचं. जर असेल तर त्यांना जोडमूळ संख्या असं म्हणतात. अशा पद्धतीनं सहमूळ आणि जोडमूळ संख्या लक्षात ठेवा. सहमूळमध्ये परत सांगतो, सहमूळ आणि जोडमूळ याच्यामध्ये सहमूळमध्ये मूळच संख्या असाव्या असं बंधन नाही, फक्त सामायिक विभाजक एक पाहिजे. इथं मात्र मूळच पाहिजे आणि दोनचा फरक पाहिजे, फरक दोन पाहिजे. इथं सामायिक विभाजक एक, इथं मूळ संख्या पण दोनचा फरक पाहिजे. धन्यवाद.